शेअर करणार आहे माझ्या रात्रीचं रुटीन. तर सासूबाई मळतायत कणिक. प्लॅनमध्ये चेंज झालेला आहे. कान्हा बाहेर जाणार होता फिरायला, पण त्याच्या पप्पांना आलंय अर्जंटमध्ये काम, कारण की रात्र झोपेपर्यंत हाताला काही विसावा नाही. आणि तू काय म्हणला पप्पांना?
सॉरी.
सॉरी. नमस्कार, मी पायल तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता वाजले संध्याकाळचे जवळपास 5:30. मी आले वरती फेरफटका मारायला. तर आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे माझ्या रात्रीचं रुटीन. तर बघूयात आता काय काय होतं आहे रात्री. तर मी आत्ताच वरती फिरून आले थोडंफार, जरा मोकळ्या हवेत बरं वाटतं, घरात सारखं नको वाटतं म्हणून. आणि आता मी तोंड हात पाय धुतले मस्तपैकी, आता स्किन केअर करते. हे बघा, कान्हा आणि कान्हाचे पप्पा झोपलेले आहेत, तोपर्यंत मी माझं स्किन केअर करून घेते. आणि मला आता चहाची क्रेविंग व्हायला लागली. मी साखर खात नाही बिलकुल पण, पण विदाऊट शुगर, आणि खूपच काही वाटलं तर मी गूळ टाकून चहा घेते. तर आता मी आधी स्किन केअर करते, टोनर यूज करते. ते नीट छानपैकी वाळून द्यायचं. मॉइश्चरायझर वापरणार आहे मी. डॉक्टर सेपचं वापरते, पण ते संपलं आहे, त्यामुळे मी सध्या हे वापरणार आहे. हे पण छान आहे, लावून घेते. आणि मी दुसरं काही वापरत नाही, फक्त टोनर आणि मॉइश्चरायझर लावते, कारण की घरातच असतो आपण, त्यामुळे मी काही पावडर वगैरे लावत नाही त्याच्यावर. ह्याच्यातच छान स्किन हायड्रेटिंग राहते मस्तपैकी, आणि ते आहे त्यामुळे छान आहे. आणि हे पण मला एका कॉन्टेंट क्रिएटर्सच्या लिंकमध्ये मिळालं होतं, छान आहे, त्यामुळे हे एक मी वापरते. छानशी टिकली आणि छोटासा सिंदूर स्टिक ये, आणि हे डन झालेलं आहे. साधं सिंपल घरासाठी. केस तर नाही मी आवरणार, याला संध्याकाळी मी तेल लावेल, म्हणजे परत धुवायला तयार. असा छान आपल्या स्किनची आपणच थोडीफार काळजी घ्यायची म्हणून हे थोडंफार उद्योग, बाकी काही नाही. तर चला आता चहा घेऊया. चहा पण दाखवते तुम्हाला, मी बिन साखरेचा चहा पिणार आहे. तर चला, इथे मी चहा करायला ठेवते आहे विदाऊट शुगर फक्त. चहा उकळूस तर म्हणलं घराची झाडझूड साफसफाई करून घ्यावी, तोपर्यंत चहा उकळून जाईल, म्हणजे एक काम हलकं होऊन जातं. आणि घर झाडून होस तर इथे चहा उकळला आहे आणि माझा विदाऊट शुगर चहा रेडी आहे. मी त्याच्यात थोडा गूळ टाकून घेते. या सगळ्यांनी चहा प्यायला विदाऊट शुगर. आणि नंतर घासलेली भांडी लावायची होती, असे स्पीडनी मी लावून घेतली. तर आता कान्हासाठी मी कॉर्न बनवणार आहे. तो झोपला आहे, झोपेतून उठूस तर म्हणलं त्याच्यासाठी कॉर्न. तर कॉर्न हे सगळं सोलून घेतलं. इथे ते सुरीनी कट करून घेतलं, म्हणजे कानाला ते छान खाता येतं. आणि नंतर कढईमध्ये तेल टाकून ते छान परतून घेतलं आणि थोडे शिजल्यावर त्याच्यात मीठ टाकून परतून घेतलं. कान्हा उठलाय आता आणि कान्हासाठी आणले कॉर्न. पण कान्हा काय खातोय? काय खातोय कान्हा तू?
अयो कुठली झोपून खाऊ नाही उठ. तर आता कानाला खाऊ घालते, त्याला आवरून देते आणि तो जाणार आहे आता कुठे फिरायला, चक्कर मारून येईल एक तो बाहेर जाऊन. तोपर्यंत मी स्वयंपाकाचं बघते. हा कुठं
इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक
कुठं electric? Okay, electric bus. इथं कुठं इलेक्ट्रिक बस?
पाणी.
तो जाऊन फिरून येईपर्यंत मला स्वयंपाकाची तयारी करावी लागेल. तर चला आता बघूया काय स्वयंपाक करायचा आहे. ठरलंय वरणफळं करायची आहे. चला सासूबाई मळतायत कणिक, कुकर लावते डाळीचा. हो ना बाबू, तू काय खाणार? नाही संध्याकाळी जेवणात काय खाणार? काय दूध काला?
दूध.
आता आमच्या प्लॅनमध्ये चेंज झालेला आहे. काना बाहेर जाणार होता फिरायला, पण त्याच्या पप्पांना आलंय अर्जंटमध्ये काम, कारण की आम्ही सोयाबीन दिलंय, तिकडे जायचं होतं आणि त्याला नेलं नाही म्हणून त्याला रडू आले. आणि आता आम्ही होमवर्क करणार आहे. काय काढलं हे मोठ्यानी?
A A for apple.
A for हा, असं सगळं काढायचं. येईल का तुला? हा काय. तर कानाजवळ त्याची आजी बसली आहे, म्हणलं तोपर्यंत कुकर लावून घेऊ, म्हणजे कुकर होईपर्यंत बाकीचे कामं होतील. तर तुरीची डाळ आहे, घरची डाळ आहे आमची. तर आता वरणफळ करायची म्हणजे वरण लागणारच, म्हणून त्यासाठी आधी तुरीची डाळ मी कुकरला लावून घेते आणि मग उरले सुरले चहा पाण्याचे थोडेसे भांडे आहेत ते घासून घेऊ आणि मग डाळ शिजली की मग वरणफळ करायला घेतो. तुम्हाला पण दाखवते मी आमची रेसिपी कशी येते. इथे कुकरमध्ये डाळ घेतली आणि त्याच्यात फक्त हिंग आणि हळद टाकून कुकर गॅसवर लावून दिला. थोडे भांडे पडले चहा पाण्याचे, थोडे म्हणता म्हणता भरपूर होतात, तेवढे घासून टाकते, कारण की सकाळच्या मावशी उशिरा येतात आणि मग परत सकाळी चहा पाण्याला भांडे राहत नाही म्हणून. आता किती उरकायचं म्हणलं ना, एक नाही ते एक काम निघतच राहतं, झोपेपर्यंत हाताला काही विसावा नाही आणि त्याच्यात मुलांची भरं आहेच. चला आधी मी एकीकडे शिट्ट्या होत आहेत, तर कानाची किरकिर चालूच आहे. तो काही आजीला जो मानत नाही अजिबात, त्याला पप्पा नाही तर आईच लागते. आणि त्याचे पप्पा बाहेर गेले तर त्याची नुसती कुरकुर कुरकुर चालू आहे. तर चला आता भांडे घासून घेते पटकन आणि मग भाजी फोडणीला टाकते आणि झालं. नाही नाही म्हणत बघा किती भांडे झाले. एवढी सकाळी भांडी म्हणलं नाही त्या मावशीसुद्धा वैतागतात. अजून तर जेवण व्हायचं आहे, त्याचे भांडे वगैरे, तर हे तर फक्त चहा पाण्याची एवढी भांडी झालीत. तर काना गेलाय त्याच्या काकांबरोबर, त्याचे पप्पा नव्हते म्हणून काकांबरोबर गेलाय. तर तो गेलाय तोपर्यंत मी घेते स्वयंपाक करून, परत तो काही करून देत नाही. तर चला घेऊ स्वयंपाक करून. स्वयंपाक स्वयंपाक करते म्हणते काय होईना, आता करून घेऊ चला. इथे मी कढई तापवली, त्यात तेल टाकलं, तेलमध्ये जिरे मोहरीची फोडणी दिली आणि आपला घरचा काळा मसाला, धने पावडर आणि थोडा मटन मसाला टाकला आणि आपण शिजवलेलं वरण त्याच्यात पाणी टाकून ते वरण त्याच्यात टाकलं, मीठ टाकलं आणि मग छान मस्तपैकी उकळी येऊन दिली. हवं तेवढं पाणी टाका. आणि नंतर इथे चपात्यांचे असे काप करून घेतले. गोल केलं तर छानच, पण एवढा वेळ नाही म्हणून. आणि वरण उकळल्यावर त्याच्यात सोडल्या. इथे सासूबाईंनी मला चपात्या लाटून दिल्या खाली. त्यात चिंच गूळ टाकायचं. तर आता वाजलेत रात्रीचे 11 आणि सगळं आवरलं आहे. सगळ्यांचे जेवण वगैरे झालेत आणि आता झाला आहे झोपायचा टायमिंग. 11 वाजता, तसं तर 10 10:30 होतातच, पण आज आम्ही मामाशी जास्त गप्पा मारल्या, त्यामुळं चला म्हणा सगळ्यांना बाय, Good night.
बाय. पप्पाला मी लत्त काढलं.
हो, पप्पांना नख मारलं ना, मग तू काय म्हणला पप्पांना?
सॉरी.
सॉरी म्हणला ना, परत नाही करणार ना?
हो. बाय गुड नाईट.
हां, तर bye, good night, sweet dream. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.